नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बाप्पानो तुम्ही आंधळ्याचे चेले, नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. तर अशी ही मनाला भावलेली गदी माडगुळकरांची ही कविता आणि स्पृहा जोशीच्या आवाजात मी खूप वेळा ऐकलेली, तर मला ती खूप आवडते म्हणून मी त्या कवितेनं सुरुवात केली आहे. कारण नदी आणि स्त्री ही मला एकसारखीच वाटते. सगळी दुःख मनात पोटात ठेवणारी, कधीही हार न मानणारी, पुढे पुढे जाणारी स्त्री आणि नदी ही दोघांची रूपं मला एकच वाटतात. आणि आज आहे आंतरराष्ट्रीय महिला दिन आणि त्यानिमित्त माझ्या सगळ्या गोडमैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आणि शिवाय आजच Mahashivratri आहे. तर बघा, आपण Mahashivratri ला शिव आणि शक्ती यांची पूजा करतो, तर आपण स्वतःमधल्या शक्तीला का बरं विसरतो आणि स्वतःचा विचार करताना का बरं घाबरतो? कोणतीही नवीन गोष्ट करायची असेल तर आता पहिल्या इतकं आपल्याला असा त्याचा कॉन्फिडन्स वाटत नाही. म्हणजे आता मी फक्त गृहिणींबद्दल बोलत आहे. तर आपण पहिले कसे होतो आणि आता कसे आहोत याचा आपण विचार केला तर आपल्याला आठवतं की आपण आधी कसे होतो, खूप आनंदी, प्रत्येक गोष्टीत हिरिरीने भाग घेणारे. आणि आता मात्र आपला कॉन्फिडन्स गेलेला आहे. खूप एकटेपणा वाटतं, खूप बोरिंग वाटतं. म्हणजे आपल्या आजूबाजूला किती लोकांची गर्दी असते, पण तरी पण आपल्याला एकटं वाटतं, त्यांच्याबरोबर कोणीच नाही असं का फील होतं? आणि आपल्या कॉन्टॅक्टमध्ये किती लोकं असतात, म्हणजे आपण व्हॉट्सॲपला जर बघितलं किंवा फोनच्या लिस्टमध्ये जर बघितलं तर कॉन्टॅक्टची लिस्ट कितीतरी मोठी असते. पण कॉन्टॅक्टमध्ये असणं आणि कनेक्टेड असणं यामध्ये खूप फरक आहे. कॉन्टॅक्टमध्ये कितीही असले तरी एकच जरी आपल्याशी कनेक्टेड असेल ना, तरी त्या व्यक्तीशी आपण आपल्या मनातलं सगळं काही शेअर करतो. आणि जेव्हा अशी एखादी व्यक्ती आपली मैत्रीण आपल्याला असते ना, तेव्हा आपण खूप आनंदी असतो. कारण आपल्याला आपलं कोणीतरी ऐकून घेणारं, आपल्याला जिथं व्यक्त होता येईल मनापासून असं कोणीतरी हवं असतं. पण प्रत्येक वेळेला असं नसतं ना. प्रत्येक वेळेलाच अशी कोणीतरी मैत्रीण जवळची किंवा एखादी जवळची व्यक्ती असेलच असं नसतं. म्हणून काय आपण दुःखी राहायचं का, असं एकटेपणाने राहायचं का? तर नाही. त्यासाठी काय करायचं बघा, आपण स्वतः नेहमी एकटेच असतो, तर आपण स्वतःशीच संवाद करायला हवा. तर बघा, आपला आनंद हा नेहमी दुसऱ्यांवरती अवलंबून असतो. कोणीतरी मला छान म्हणायला हवं किंवा कोणीतरी माझी तारीफ केली तरच मी आनंदी होते. तर असं नाही असायला पाहिजे. करावं की जरा स्वतःच्या मनासारखं, स्वतःला आवडेल त्या गोष्टी, तरच आपल्याला आनंदी राहता येईल. याचा अर्थ कोणासाठी काही न करता स्वार्थीपणा करणे असा होत नाही. तर स्वार्थीपणा आणि स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट याच्यामध्ये खूप फरक आहे. आपला रिस्पेक्ट हा व्हायलाच हवा. तर यासाठी आधी काय करायला लागेल की स्वतःलाच कंट्रोल करावं लागेल. तर स्वतःवर कंट्रोल करण्याचा सोपा मार्ग म्हणजे कुठलाही माहिती आहे का, तर दुसऱ्यांना कंट्रोल करणं बंद करायचं. म्हणजे काय होतं बघा, आपण आपली किती वेळ, एनर्जी दुसऱ्यांना कंट्रोल करण्यात वेस्ट घालवतो.
म्हणजे दुसऱ्यांचा विचार करण्यात, दुसऱ्यांची काळजी करण्यात, कोण मला काय म्हणालं, ही मला अशी म्हणाली, ती मला तशी म्हणाली, तर या अशा गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही. कारण या असल्या निरर्थक गोष्टींमध्ये आपल्या आयुष्यातला अमूल्य वेळ आपण का बरं वाया घालवायचा? आपल्या गृहिणींना ना आपल्या वेळेचं महत्त्व नसतं. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे भरपूर वेळ आहे, मग तो वेळ आहे तर त्याचा आपण सदुपयोग करून घेतला तर, म्हणजे आपण काहीच करत नाही असं खूप जणींना वाटतं, मलाही वाटायचं. पण हळूहळू आपण स्वतःवरती विचार करायला सुरुवात केली ना की आपल्याला आपला मार्ग सापडतो. म्हणजे काय होतं बघा, आपल्या मनाला जो गिल्ट वाटत असतो ना, मी आयुष्यात काहीच करत नाही, माझा काहीच उपयोग नाही, मी फक्त घरकामच करू का, तर असे विचार असतात ना, त्याच्यामुळे आपलं मन आहे ना ते अजूनच असं डाऊन होत जातं आणि त्याच्यामुळे आपल्याला आपली तब्येतसुद्धा बिघडत जाते. कारण जेवढं आपण स्वतःला बिझी ठेवू ना तेवढं आपण जास्त आनंदी राहतो. आता आजकाल तर सगळेच एज्युकेटेड असतात, सगळ्याच गृहिणी असतात, त्या छान अशा शिकलेल्या असतात, तर काही ना काहीतरी आपण करूच शकतो. तर ते काय करायला हवं, काय आपल्याला आवडतंय हे मात्र आपलं आपणच शोधायला एवढा वेळच नसतो स्वतःकडे लक्ष द्यायला. माझंसुद्धा असंच होतं. खूप नंतर प्रॉब्लेम आल्यानंतर मी सुद्धा स्वतःविषयी विचार करायला लागले आणि स्वतःचा आनंद मी स्वतःमध्ये शोधायला लागले. आपल्या आजूबाजूला ना जशी पॉझिटिव्ह विचारांची लोकं असतात ना, तशी खूप सारी निगेटिव्हसुद्धा असतात आणि जी आपल्याला ना सतत निगेटिव्ह अशी एनर्जी देत असतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीला भेटल्यानंतर बघा आपल्याला जाणवतं की मला ह्या व्यक्तीला भेटल्यानंतर खूप पॉझिटिव्ह वाटतंय. तसंच आपल्याला एक इंट्युशनसुद्धा मिळतं की एखादी व्यक्तीला भेटल्यानंतर आपल्यातीलच एनर्जी आहे ती डाऊन होती आहे, तर अशा वेळेला अशा व्यक्तींपासून लांबच राहायचं. स्वतःला एक पॉझिटिव्ह एनर्जी देण्याचा एक सोपा मार्ग कुठला माहिती आहे का, तर निसर्गात जाणं. निसर्गात गेलं ना की आपल्याला खरंच एवढं फ्रेश वाटतं बघा. थोडंसं बाहेरच्या जगात आपल्या घरापासून थोडंसं बाहेर गेलं ना की आपल्याला जाणवतं की ह्या जगामध्ये किती पॉझिटिव्ह एनर्जी भरलेली आहे, खूप फ्रेशनेस येतो मनाला. तर थोडा वेळ तरी असं आपण फेरफटका मारायला बाहेर जायला पाहिजे. सूर्य उगवतो रोज, मावळतो हे आपल्याला माहिती आहे, पण ते कधी आपण फील केलंय का? थोडंसं आपण फिरायला जाऊन हे बघायचं, खूप आनंद मिळतो मनाला, एक शांतता मिळते. छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याच्यातून आपल्याला आनंद मिळतो, पण तेच आपण आता विसरलेलो आहोत. या जगात आहे ना एकच गोष्ट कॉन्स्टंट आहे, ती म्हणजे चेंज, म्हणजे बदल. एकच गोष्ट कायम आहे ती म्हणजे बदल. तर आपण स्वतःमध्ये बघा थोडासा बदल करायचा, छान राहायला शिकायचं, छान दिसायला शिकायचं. आपल्या राहणीमानात जरी थोडासा बदल केला ना तरी आपलं आपल्यालाच खूप फ्रेश वाटतं. म्हणजे इतरांसाठी सगळं करता करता आपण स्वतःसाठी सुद्धा काही करायला हवं. म्हणजेच काय, तर रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा असं वागणं. तर मैत्रिणींनो, आजच्या महिला दिनाच्या निमित्ताने मला तुमच्याशी काही गोष्टी शेअर कराव्याशा वाटल्या, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज प्लीज कमेंट करून मला सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.